तर आम्ही बनवते आता चुलीवरचं चिकन. चिकन वाऱ्यात. तर इथे चिकनला दोन हळद मीठ लावून ठेवले आणि पातेल्यामध्ये कांदा. भाकरी करायला वेळ होईल ना, है ना ह्याच्यावर?
चुलीवर का?
हां.
शेकतीन पटपट पटपट.
चुलीवर करायचं का हे शिजल्यावर मग चिकन? भात कुकर लावायचा आतमध्ये. इथं गहू लावले उन्हाला.
कुकर लावती काय मग लाव.
कुकर लावायचा आतमध्ये.
उशीर झाला, 12:45.
संचितने कशी करून ठेवली रांगोळी, किती छान दिसत होती रात्री. वारं सुटले, शिजते चिकन. चिकन शिजायला वेळ लागत नाही, भाकरी करू शकतो याच्यावर ना. तर आता वारं भरपूर सुटले, त्यामुळे इथं एका साईडला लावलाय पत्रा. ऊन पडते, नंतर कमी होते, तरी पण चुलीवरचं खायचं आलंय म्हणल्यावर खाऊन घ्यायचं आपलं. आणि आता मग अशी ऊन होतं, इथं छान असं आबाळ आहे. जवळपास आता 1 वाजत आले, अजून आमचं कशातच काही नाही. कधी चिकन शिजणार, तिथून जेवण. आणि भाकरी पण करावे म्हणतोय चुलीवरच. आता बघू काय होतंय. तर आमच्याकडं आता अचानकच पावसाला सुरुवात झाली. बाहेर आमचं चिकन शिजतंय आणि पाऊस अचानक आलाय, बाहेरच आहे अजून. आणि किती ऊन होतं मग अशी वाटलं पण नाही की असं अचानक पाऊस येईल लागला तसं सगळं. चालेल.
भिजलं.
विजलं का ते? थांबायचं नाही राहणार.
हे पण लाव, खिडकीतून लाव.
वारं सुटले भरपूर, किती वेळा विजायला लागले ते.
लावतो लाव.
हा.
लावते हे पण दिवा लावते, थांब.
थांब थांब हा.
अगं असं असं टाकायचं असतं असं असं करून.
थांब,
तिकडचा बघ आता, तिकडनं वारी यायला लागली.
किती नाजूक
सगळीकडे वारच यायला लागले ते.
वारं लय सुटलंय.
तुला काय दिसत नाही. बंद करू.
लय वारं सुटलंय.
अरे लागले ना.
ओके, तीन चार पोळ्या आहेत, तीन. काय ते मोठा पोळा नव्हता.
आता आम्ही चाललोय मॉलला. संचितसाठी एक सरप्राईज आहे. संचित माहित आहे का? आहे ना हो?
मला माहिती आहे.
काय काय
टाइम्स बदलले ना.
कोण म्हणलं तुला?
माहिती आहे.
निघते का नाही?
निघते.
काय होतं? कुरकुरे.
हा, कुरकुरे.
कुरकुरेमध्ये संचितला मिळाले 10 रुपयाची, 10ची का 100ची?
100.
100 रुपयाची नोट.
हो, खरंच आहे का?
बापरे, मोठे आहेत या.
आई.
अयो, 100 रुपये दिले का?
100 रुपये.
खरोखर दिले.
खरोखरच वाटते नोट.
पण इथं आहे मिक्की माऊस.
कोणती ते?
दाखव मी दाखव नोट. हा, छान आहे की मोठीच्या मोठी.
दुकानदाराला चुना लावायचा.
मोठी नोट आहे.
मोठी नोट आहे, खरोखरच वाटते. पप्पाला पाठव फोटो काढून.
दुकानदाराला चुना. ते म्हणायचे हो का, मी ना पैसे कमवले, आमच्याकडे पैसे आला बर का.
होय.
म्हणायचे पैसा पैसा टपंग में लाता लाता.
ओके.
ए गरीबो, अभी वीडियो को बंद कर लो और लाइक और सब्सक्राइब कर लो. हमारे पास 100 रुपए की नोट है. पैसा पैसा इसमें कमाया लाया पैसा.
ओके.
बंद करो गरीबो.
ओके, ठेवा, जा खेळा जावा. आंघोळ कधी करायची आहे?
अरे साला, क्यों बताया?